आता हे- याच्यात लावा ना.
हा, झालं झालं.
बाजूला.
काय म्हणाल, आज पाचवा दिवस आहे, मात्र जिल्हा प्रशासनाने अगदी पाठ फिरवलेली, वैद्यकीय पथक असायला पाहिजे, वैद्यकीय पथक नाही आहे, त्यांची तब्येत वारंवार बिघडते.
म्हणजे हे जे माहिती ना, माननीय जरांगे पाटलांनी सुरू केलेलं जे आंदोलन आहे, उपोषण आहे, त्या बाबतीमध्ये भेट देण्यासाठी मी आज आलो होतो. आणि शासनाची भूमिका जी या संदर्भातली आहे ही नेहमीच आरक्षण देण्याच्या बाजूची राहिलेली आहे. त्याचबरोबर जे जे काही पावलं शासनाला उचलायची आहेत, उदाहरणार्थ सारथीसारखी संस्था आपण सुरू केली, अण्णासाहेब पाटील महामंडळासारखं एक चांगलं महामंडळ आपण सुरू केलं, अधिसंख्येची पदं त्यासाठी निर्माण करून समाजातील मुलांना नोकरीमध्ये प्राधान्य देण्याबाबतीत काही पावलं उचलली. या बाबतीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे शासन अतिशय सकारात्मक आहे, परंतु अंमलबजावणीमध्ये कुठे काही त्रुटी राहिल्या असतील आणि अधिक प्रभावीपणे या आरक्षणाचा मुद्दा शासनाने त्यासाठी विशेष पुढाकार घेतला पाहिजे, यासाठी त्यांनी सुरू केलेले उपोषण आहे ते खरं आमच्या समाज बांधवांच्या सर्वांच्याच करता उपोषण आहे. पण कोणतेही उपोषण असताना जिल्हा प्रशासन त्याची दखल घेत नाही याचं मला आश्चर्य वाटतं. तेव्हा जिल्हा प्रशासनानं जिल्हा वैद्यकीय अधिकारी किंवा डिस्ट्रिक्ट सिव्हिल सर्जन यावं तपासावं, म्हणजे आरक्षणाबद्दल एवढी अनास्था काय, मला त्याचं आश्चर्य वाटतं. खरं म्हणजे हे अतिशय योग्य नाहीये. मी आता जिल्हाधिकाऱ्यांशी मी आता चर्चा केली फोनवर, त्यांनी मला सांगितलं की उपोषणासंदर्भात मला कल्पना नाहीये. पण मला एक तर आणखीन एक आश्चर्य वाटतं. तर म्हणजे या जिल्ह्याचे पालकमंत्री आमच्या महायुतीचे घटक आहेत आणि सुद्धा खरं आले नाही, ते एक मला त्याचं एक आश्चर्य वाटतं. तर मराठा समाजाच्या मागण्या संदर्भात एवढी अनास्था प्रशासनामध्ये असेल तर आमच्या महायुतीचे सुद्धा मित्र या ठिकाणी येऊ नये, हे काही निश्चितच गोष्ट योग्य नाही आहे. पण तरी हा प्रश्न प्रतिष्ठित करण्यापेक्षा खैरे पाटलांनी सुरू केलेलं जे आंदोलन, जे उपोषण आहे, ते लवकर तर लवकर संपलं पाहिजे ही आमची भावना आहे. मी स्वतः माननीय मुख्यमंत्री याबद्दल बोलणार आहे आणि काय मार्ग निघू शकतो याच्याबद्दल आपल्याला तातडीने काय करता येईल याचा निश्चितपणे आम्ही विचार करू.
बरं, एकीकडे तुम्ही यांना भेटायला आला तर दुसरीकडे मनोज जरांगे म्हणतायत की सरकार आमच्या आंदोलनाची दखल घेते.
म्हणजे
मनोज जरांगे म्हणतायत की आमच्या आंदोलनाची दखल घेत नाही आणि इकडे म्हणतायत की सरकार सगळ्या आंदोलनाची दखल घेते. कारण मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे की सरकार आमच्या
आंदोलन त्याच्यावेळी जरांगे पाटलांनी केलं तर स्वतः मुख्यमंत्री समोर गेलेले आहेत. म्हणजे तुमच्या त्यांच्या गावी गेले होते, मुंबईला मोर्चा ज्यावेळी त्यांनी काढण्याचा निर्णय घेतला त्या नवी मुंबईमध्ये स्वतः मोर्चाला सामोरे गेले. शासनाने प्रत्येक ठिकाणी आंदोलनाची दखल घेतलीच आहे. म्हणून हा काही म्हटल्याप्रमाणे प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही शासनाला. जे कोणी आंदोलनासाठी पुढाकार घेत आहे आणि त्या मागण्या योग्य आहेत, न्यायिक आहेत, त्यासाठी निश्चितपणे त्याचा विचार आम्ही निश्चितपणे नेहमीच करत आलेलो आहोत. तर ते जरांगे पाटलांचं आंदोलन असू दे किंवा केरे पाटलांचं आंदोलन असू दे, समाज बांधवासाठी त्यांनी उचललेलं पाऊल आहे, त्याला आमचा संपूर्ण पाठिंबाच राहणार आहे.
खैरे पाटलांचे तुमचे संबंध बघता ते उद्या संध्याकाळपर्यंत आंदोलन स्थगित होईल आशा आहे का तुम्हाला?
ते आता आजच मला परवा मी फोनवर बोललो होतो दाते पाटलांशी, त्यांचा माझा नेहमी संपर्क, कारण शेवटी स्पेशल काउन्सिल देणं आरक्षणाबद्दल सरकारची सरकार लढाई करतच आहे, पण मराठी बांधवांनी सुद्धा आपल्या लढाई सुरू केलेली आहे, त्याला संपूर्ण सहकार्य देण्याची भूमिका माझी पहिल्या दिवसापासून आहे. पण मी आज या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करेल, काहीतरी ठोस आपल्याला निर्णय पण झाला पाहिजे, आश्वासन देता आलं पाहिजे. ते जर मला खात्री आहे की ते मिळेल तर त्यानंतर मग मी परत उद्या मी संभाजीनगरला आहे सुद्धा, तर मी अपेक्षा करतो की हा प्रश्न मार्गी लागेल आणि आम्हाला खैरे पाटलाचं उपोषण सुटलं पाहिजे, हीच आमची भावना आहे. त्यात मला यश मिळेल अशी मला खात्री आहे. Thank you.